Kalyan Lok Sabha मतदारसंघातून आदित्य ठाकरे निवडणूक लढवणार, आधी नगरसेवक निवडून दाखवा, शिंदे गटाचं प्रतिआव्हान. आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र srikant shinde यांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांनी निवडणूक लढवल्यास शिंदे यांच्यासमोर तगडं आव्हान उभं राहणार आहे. आदित्य ठाकरे जर कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असतील तर त्यांचं स्वागत आहे, याचा आम्हाला आनंद आहे, असं ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडे यांनी सांगितलंय. तसेच आदित्य ठाकरेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवल्यास 100% ही जागा उबाठा गट जिंकेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
आपल्याच माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना माहिती मिळाली आहे की आदित्यजी ठाकरे साहेब कल्याण लोकसभा लढवणार आहेत आणि कल्याण लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. आदित्यजी ठाकरे साहेब आमचे नेते आहेत आणि ते कल्याण लोकसभा लढवत असतील तर नक्कीच आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्हा शिवसैनिकांना सगळा आनंद आहे आणि ती लोकसभेची सीट आम्ही 100% कल्याण लोकसभेची सीट शिवसेना निवडून आणणार.
यालाच प्रतिआव्हान शिंदे गटाने दिलंय. यावर शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी ठाकरे गटाला थेट आव्हान केलंय. आदित्य ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली आहे. त्या वरळी मतदारसंघात वरळीचे आमदार झालेत. कल्याण लोकसभा हा srikant shinde यांचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून srikant shinde यांची ओळख आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे ते ठाकरे गटानं सोडावं व त्यांनी सध्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात असं आव्हान जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी दिलंय.
आदित्य साहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरळी मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे. एक तर आमचे सचिन आहेर साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार, या दोघांचा बळी घेऊन ते वरळीला आमदार झालेले आहेत. कल्याण लोकसभा हा srikant shinde साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून srikant shinde साहेबांची ओळख आहे. त्यामुळे कल्याणमध्ये त्यांनी त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम srikant शिंदेंनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं. त्यांनी साधं त्या ठिकाणी नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात याचं चॅलेंज आमचं त्यांना आहे.
Loknayak News.